तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गावच्या सप्त्याचा दुसरा दिवस, आमच्यावरती पहाऱ्याचा दिवस आहे मित्रांनो. आज आपल्याला पहाऱ्याला मस्तपैकी आमटी बनवायची आहे. डाळीची मस्तपैकी झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत आपण. बघा, भरपूर सारी आपली गावकरी मंडळी आहेत आणि स्वतः आम्ही सर्व मिळून हे बनवणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मस्तपैकी आपली हरभऱ्याची डाळ, ही डाळ शिजवलेली आपण आणि ती डाळ घोटल्याचं काम चाललंय, घोटायचं काम चाललंय. इकडे एकीकडे आपण कांदा मसाला बनवलाय, कोथिंबीर आहे, ही मिरचीची पेस्ट आहे, हे बघा डाळ आहे, मिरची बी बारीक केलेली मिक्सरमध्ये, तसेच लसूण आहे, लसूण पण भरपूर घेतला आहे आपण. टोमॅटोची ग्रेव्ही पण आहे, टोमॅटो पण बारीक केलेला आहे आणि भरपूर सारा भात आहे. हे बघा, डाळ बारीक करण्यासाठी आपण कळशी पण वापरलेले, आपले मित्र विठ्ठल त्या कळशीने बारीक करवले. तर भले मोठे आपल्या पातेल्यामध्ये बनवणार आपण. <clears throat> जवळजवळ 201 लोकांचं आपलं जेवण आहे. जेवढे गावातले लोक जेवायला येतील तेवढ्यांना जेवण पुरेल इतकं आपल्याला बनवायचं आहे. तर हे बघा, मसाले फोडायचे काम चालू आहे इकडं. तर मस्तपैकी पहिल्यांदा आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं. <clears throat> तेल मस्त गरम होईल याची शहानिशा करतील आपले. हे बघा, आचारी भरपूर आहेत आमचे, लहूमध्ये असतील, आमचे बंधू असतील. हे बघा, सर्वच गावातील लग्न कार्य असेल, सर्वच स्वयंपाक ही मंडळी बनवत असते मित्रांनो. हे आमच्या वार्डमधील मंडळी आहे. हे बघा, सर्वच त्यांना मदत करतात. हे बघा, पहिल्यांदा आपण मस्त मोहरी आणि तेजपत्ता टाकलेला आहे. <coughs> तर हा तेजपत्ता आणि मोहरी ढवळायचं, एकदम ढवळायचं काम चाललंय. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे आता. त्यामध्ये आपण लसूण फोडणीसाठी वापरलेला आहे, पेस्ट पण आहे आपल्याकडं, तर लसूण पण टाकलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण हे मटर टाकलेत, वाटाणे टाकलेत मटकीमध्ये. तर मस्तपैकी तेल तुम्ही पाहू शकता, भरपूर असा जाळ झालेला आहे, तेल मस्तपैकी गरम झाले. त्यामध्ये आपला कढीपत्ता आलेला आहे, मस्त जंगलातून तोडून आलेला कढीपत्ता टाकलेला आहे, भरपूर सारा कढीपत्ता, कारण आपल्याकडे जंगल भरपूर आहे, तर भरपूर असा कढीपत्ता टाकला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता लसूण पेस्ट असेल, आल्ला पेस्ट असेल आणि कांदा मसाला हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, मस्तपैकी जाळ झाले, जाळ <coughs> आणि मस्तपैकी उकळी आलेले, तेल तापलेले, मस्तपैकी कढीपत्ता आणि ते परतून झाले. त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत. तर मसाले ॲड करायला आपण रेडी आहोत मित्रांनो. हे बघा, एवढे भरपूर सारे आपली पब्लिक आहे इथं. ही सगळी आपल्या घराच्या आसपासची मंडळी. आणि आज आपण जवळजवळ मस्तपैकी झणझणीत आमटी बनवणार आहोत मित्रांनो. तर आमटी कशी वाटली, कशा पद्धतीने बनवतोय, नक्की कॉमेंट करून सांगा तुम्ही मित्रांनो. तसेच चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, जाळ भरपूर झालेला आहे आपला. <coughs> मस्तपैकी मसाले टाकायला रेडी आहेत आता.
दिसल तुमच्या.
तर याच्यामध्ये आपण मस्त कांदा आपण भाजून घेतले होते, ते भाजून नंतर मिक्सरमध्ये बारीक केलेले आहेत. मग एक काळं वाटण आहे कांद्याचं, ते काळे वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून आमटीला आपली एक वेगळी चव येणार आहे. <coughs> या बघा सर्वच मुलं बघतायत. इकडे सागर भाऊ आहेत आमचे, सर्वच तरुण कार्यकर्ते आहेत. आणि मस्तपैकी या आमटीचा आपला बेत आहे आजचा, आपला आजचा पहारा मस्तपैकी झणझणीत संध्याकाळी आपली आमटी तयार होणार आहे. आपले जुने जर जाणकार माणसं पण आहेत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी. ते बघा आता आपण मसाले टाकून घेऊ, पेस्ट होती आणि हा आपला काळा मसाला आहे, कांदे भाजून त्याच्यापासून बनवलेला हा काळा मसाला आपण टाकलाय. ते पण मस्तपैकी परतून घेणार आहे आपण. हे बघा मस्तपैकी घट्ट अशी आपली ग्रेव्ही तयार होणार आहे. या ग्रेव्हीच्या मार्फतच आपल्या कालवणाला एक वेगळी अशी चव येणार आहे. त्याच्यामध्ये आपले मिरचीचं जे वाटण होतं, पेस्ट होती मिरचीची, तिखट वाढण्यासाठी, कारण झणझणीत बनवायची आपल्याला. लाल मिरचीपेक्षा हिरवी मिरचीला जास्तच आपल्याला झटका असतो, तो झटका भेटण्यासाठी ही पाय मस्तपैकी हिरवी मिरची टाकून घेऊ ते आपण, मस्तपैकी झटका येणार आहे आता. तर अशा पद्धतीने हे बघा भरपूर असं जाळ बनवलेलं आहे, चुलीवरची लाकडांच्या जाळावरती बनवलेली ही झणझणीत असं आपल्याला मिरचीचं ठेचा टाकलं आपण. त्यामध्ये आपण डाळ टाकणार आहोत. बघा थोडंसं मसाला करपटून म्हणून त्याच्यात डाळीचं थोडंसं पाणी टाकलं आपण.
लाकडात भाऊ
आणि आपले सागर भाऊ खूपच मेहनतीने
गाय पाता म्हणताय इथं
लाकडं घालून आहे, कारण इकडे या साईडला आपल्याला भात पण ठेवायचा आहे. अजून एक भात आपण ठेवलेला आहे दुसऱ्या भाताचं, त्याच्यामध्ये आपले मसाले गेले त्या बघा, कांदा लसूण धन्या पावडर, गरम मसाला आहे, असे भरपूर 100-100 ग्रामचे मसाले वापरलेत आपण, कारण भरपूर अशी क्वांटिटीची आपल्याला बनवायची आहे.
काय टाकला कर दिसत नाही पण
बघा मसाल्याने मस्तपैकी तेल सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम झणझणीत असं आपल्याला मटकी झणझणीत असं वरण होणार आपलं. सालाबादप्रमाणे आपल्याकडं झणझणीत मटकीचा रस्सा असतो मित्रांनो, मस्त आमटी असते डाळीची, झणझणीत असते मित्रांनो. दरवर्षी आमच्याकडं हेच असतं आणि हे खाण्यासाठी खूप लोक आवडीने खातात. स्पेशल आमच्या जेव्हा आमच्यावरती पहारा असतो तेव्हा आम्ही हे बनवतो मित्रांनो. तेव्हा अंधार पडलेला आहे आणि मस्तपैकी आपलं आमटीचा बेत चालू आहे.
तर मसाले जरा जळाल्यासारखे थोडं पाणी पण आपण टाकून घेऊ आता. मस्तपैकी जाळ झालेला आहे. तर थोड्याच वेळात आपली आमटी तयार होणार आहे मित्रांनो. झणझणीत अशी आमटी, खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट अशी आमटी आहे बघा. त्याच्यामध्ये डाळ ॲड करायचं काम चालू आहे आता. आपण ते डाळीचं आपण पूर्णपैकी वाटण करून पाणी तयार केलेले, ते पाणी टाकून मस्तपैकी त्याचा वास आहे तो वास आपल्याला या आमटीवर येणार आहे मित्रांनो. मस्तच खूपच झणझणीत अशी आमटी तयार होणार आहे आपली. हे बघा डाळ टाकायचं काम चालू आहे, तिचं एकदम मस्त पूर्णासारखं पीठ तयार केलं होतं आपण. अशा पद्धतीने आपली भरपूर क्वांटिटीची अशी आमटी तयार होणार आहे आता.
आंबटच आमटीच करायची आपल्याला. हा त्याच्यात टाका.
मस्तपैकी चुलीचा जाळ आहे. आणि मित्रांनो गावाकडे हे सार्वजनिक जेवण बनवण्याचा जो आनंद आहे आणि जो खाण्याचा आनंद आहे तो आपल्याला कुठेही हॉटेलची चव भेटणार नाही, इतका आनंद आहे मित्रांनो. आता आपण हे भाताबरोबर खाणार आहोत. भात पण तयार आहे आपला. आणि जेव्हा आपला सप्त्याचा कार्यक्रम हरिपाठ होईल तेव्हा आपण जेवायला बसणार आहोत मित्रांनो. हे बघा डाळ 10-12 किलोची डाळ होती, ती टाकून आपण त्याच्यात बरेचसे मटेरियल ॲड केलेले, मस्तपैकी घट्ट असं आपलं झणझणीत असं आमटी तयार होणार आहे मित्रांनो. दरवर्षी ही आमटी खाण्याचा योग असतो गावकऱ्यांना. तर तुम्हाला हे खायचं असेल तर आमच्या पेंडशेत अखंड हरिनाम सप्त्याचा कार्यक्रमाला अवश्य आहे मित्रांनो. किंवा कोणत्याही गावातील एखादा लग्नाचा कार्यक्रम असेल तेव्हा पण आमच्या ही मंडळी जेवण बनवण्याचं काम करते. एकदम चविष्ट जेवण बनवते मित्रांनो. एखादा आचार्याला जमणार नाही इतकं भारी जेवण बनवते मित्रांनो. पूर्ण गावची पंगतचं जेवण पण हे बनवतात मस्तपैकी. आपलं मटेरियल त्याच्यात गेलेले. आता थोडे वेळ आपण ढवळून घेणार आहेत, त्याच्यानंतर मस्त उकळी आल्यानंतर बघूयात पुढे फोडणी द्यायचा पण विचार आहे आजचा. दगडाची फोडणी स्पेशली आजच्या या आमटीसाठी असते मित्रांनो. आणि नंतर तरी पण असते. तेव्हा अजूनही डाळ बाकी होती, ती डाळ टाकायचं काम चालू आहे. भरपूर अशी क्वांटिटी, कारण किती लोक जेवायला येतील हे सांगता येत नाही, त्याच्यामुळं आपण भरपूर असं जेवण बनवतो, कारण कमी नाही पडलं पाहिजे. हा अखंड हरिनाम सप्त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो मित्रांनो, त्याच्यामुळे कमी कोणालाही पडली नाही पाहिजे, त्यासाठी भरपूर क्वांटिटीमध्ये आपण हे बनवतोय.
उडदाची आमटी राहते तिकडं स्पेशल तिकडं बा आता. आणि झालं का सगळा म्हणजे पब्लिक भरपूर राहते ना, उठत नाही लगेच त्या एक मोटर चालू लगेच उपसा चालू राहते.
<clears throat> तर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकायचं, अजून मीठ टाकले नव्हतं आपण. हे बघा मीठ टाकायचं काम चालू आहे. आमचे दाजी लहूमध्ये हे मीठ टाकतात, स्पेशली आचार्य येते सर्व गावकीचा स्वयंपाक ते बनवतात मित्रांनो. रवा असेल, डाळ असेल, मटकी सर्वच. आणि तसं म्हणायला गेलं तर सगळेच आमच्या जे वार्डातले लोक आहेत सगळेच आचार्य आहेत या तरुण मुलांपासून. हे बघा मस्तपैकी तेल सुटलेले तरी आलेले होती, आपली डाळ तर काय शिजलेलीच होती. आता उकळी आली की झणझणीत आपण याच्यात फोडणी दिलेली आहे. बघा दगडीमध्ये दगड ठेवलेला आहे एका टोपामध्ये आणि तिची आपण फोडणी देऊ राहिलो आहे. बघा फोडणीचा वास इतका भारी आहे मित्रांनो, जशी आपण घरी वरणाला फोडणी देतो तीच फोडणी. बघा दगड टाकल्यामुळे एकदम उकळी आलेली आहे.
अशा पद्धतीने पहिल्यांदाच आम्ही आमटीला फोडणी दिलेली आहे मित्रांनो. दरवर्षी नव्हतो देत, या वर्षी त्याला फोडणी दिलेली आहे, त्याच्यामुळे एक वेगळाच श्वास सुगंध आलेला आहे.
नाही एवढा.
बघा फोडणीचा वास आणि उकळी. तो दगड आपण परत काढून घेणार आहे, कारण खूप मोठा असा दगड आहे. तर त्यानंतर आपल्याला शेवटला आपण तरी मिरची टाकणार, तरी मारायची आपल्याला अजून थोडीशी तरी मिरची आणि थोडंसं तिखट कमी झाल्यामुळं मस्तपैकी मिरचीची तरी मारणार आपण. हे बघा तेल टाकले आणि एका पातेल्यामध्ये आणि ते गरम करून नंतर आपण मस्तपैकी तरी येण्यासाठी टाकणार आहे मित्रांनो.
साईडला रे.
तर व्हिडिओ मित्रांनो कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा झणझणीत अशी तरी पण मारून झालेली आहे आपल्या आमटीसाठी. तर चला मित्रांनो, आपली स्पेशली आमटी तयार आहे मित्रांनो. आता जेवण.